सुनील भाऊ, आपण एक कुस्ती लावण्यासाठी आकड्यावरती या. सुनील भाऊ बेगडेंची या कुस्तीवरती माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद सुनील भाऊ बेगडे. त्याचप्रमाणे माजी मंत्री बाळाभाऊ बेगडेंचे 2000 रुपये, किरण मोहनराव काकडे आणि गणेश मोहनराव काकडे या दोन बंधूंकडून पैलवान मोहनराव महादेव काकडे यांच्या स्मरणार्थ 77,777 रुपये इनामावरती कुस्ती लागलेली आहे. मान्यवर पाहुण्याने उत्सव कमिटीचे अध्यक्ष आविष्कारजी भेगडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते आणि पंच म्हणून पैलवान नारायणराव भेगडे आणि वैभव बाळा भेगडे दोघंच थांबते.
नारायण भाऊ मध्ये घ्या चांगली उजेडात.
एक प्रेक्षणीय कुस्ती. बाळा त्या इकडे या, मला काही दिसत नाही. तुम्ही दोघं बसले की जाकून जातो, मी बारीक आहे तुमच्यापेक्षा लय. <laughs> कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
चालू कुस्तीसाठी सुरेश भाऊ धोत्रे यांच्या वतीने 1000 रुपये, त्याचप्रमाणे महेशराव काकडे यांच्या वतीने 1000 रुपये.
माजी मंत्री बाळाबा भेगडेंचे 2000 रुपये या कुस्तीवरती. ऋतिक शांताराम टकले आणि बंट्याना टकले यांच्याकडून 1000 रुपये या कुस्तीवरती. दातृत्वान मंडळी गोरखभाऊ काकडे यांच्याकडे बक्षाची रक्कम जमा करा. कैलासवासी पैलवान बबनराव बजावा भेगडे यांच्या स्मरणार्थ वैभवबा भेगडे यांचे 1000 रुपये. कुस्ती करा. 1 मिनिटात आणि 5 मिनिटात फक्त मॅगी बनते, एवढी चांगली पोर आहे ती. सतपाल सोनटक्के बाळाभाऊ काल महाराष्ट्र केसरीला या पोरानं 97 किलोला सुवर्ण पदक मिळवून दिलं सोलापूर जिल्ह्याला. आणि हा प्रशांत जगताप माती भागामधला महाराष्ट्र केसरी गटातला रौप्य पदक विजेता. एवढी चांगली कुस्ती आहे, टाळ्या करा.
नगरसेवक संतोष छबुराव भेगडे यांच्या वतीने 1000 रुपये, त्याचप्रमाणे अमोल शेटे नगरसेवक यांच्या वतीने 500 रुपये,
गिरीश खेर यांचे 500 रुपये. गाठ पडली ठका ठका.
बंटीदादा भेगडे यांच्या वतीने 500 रुपये, त्याचप्रमाणे
दुहेरी पट कब्जा घेतला इकडं प्रशांत जगतापनं.
राजूभाऊ सरोदे पैलवान यांच्या वतीने 500 रुपये,
एक चाक खांद दोन्ही टेकल्याशिवाय आपण देत नाही, नोंद घ्या दोन्ही पैलवान.
नगरसेवक अमोल शेटे यांच्या वतीने 500 रुपये, गिरीश तात्या खेर यांच्या वतीने 500 रुपये, साहिल भेगडे यांच्या वतीने 500 रुपये,
सुनील भाऊ, आणि एक वैशिष्ट्य, तो सतपाल सोनटक्के जो निकॅप लावलेला आहे तो गुरुकुलला इथंच आपल्या शेजारी होता शंकर भाऊंकडं. त्याची कुस्तीची ABCD इथंच तयार झाली. आता तो शिवनेरी तालमीला आहे. एवढी माती कसदार आहे आपली. पुकार आता बाळतात्या भेगडे यांचे किती?
साहिल भेगडे यांच्याकडून 500 रुपये,
ओके, देणगी.
अरुण भाऊ भेगडे यांच्याकडे 500 रुपये, त्याचप्रमाणे सुरेश भेगडे गटू भाऊ यांच्याकडून 500 रुपये.
शबास, आक्रमक होतोय प्रशांत जगताप.
पंच फिरते.
अशी ही हनुमंती कुस्ती मधली फ्रीस्टाईल कुस्ती आपण बघतोय.
शिक्षण मंडळाचे माजी सदस्य शंकर भेगडे यांच्या वतीने 1000 रुपये.
योगेश भाऊ शहापूर यांच्याकडून 500 रुपये.
शबास, वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं तयार करावं का दुसऱ्याच्या लेकाला लाखाने उधळायचं ना आपल्या लेकराला कोणी 100 रुपये सोडावं असं वाटत नाही का? कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाच हरिक वाटे देवा, परमेश्वराला सुद्धा हेवा वाटावा अशी तरुण पिढी आम्हाला तयार करायची आणि त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. करमणूक म्हणून बघून घराकडे जायचं नाही, असलं आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. कोणी कोणाची इस्टेट बघायला येत नाही, कोणी कोणाचा पैसे बघायला येत नाही, कोणी कोणाचं सोनं नाणं बघायला येत नाही. अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा. काळ आव्हानाचा आहे. पाटील साहेब, रायरकर साहेब समोर बसलेले आहेत. येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी अशी कुस्ती मैदान होणं काळाची गरज आहे.
या कुस्तीसाठी शंकरराव जगदाळे यांच्याकडून 500 रुपये.
संभाप्पा बेगडेंचे 500 रुपये या कुस्तीवरती.
या ठिकाणी उद्योजक सन्मान्य अतुलजी भोसले, त्याचप्रमाणे नारायण भाऊ भेगडे यांचे मित्र अतुलजी भोसले यांच्याकडून 1000 रुपयाचे पारितोषिक.
चालू कुस्तीवर माजी नगरसेवक बाबूलाल शेठ नालबन यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाचं इनाम आहे.
कुस्ती करा. श्रीमंत भोसले कालीचरण सोलनकर पहिला पुकार. श्रीमंत भोसले हो आणि सगळ्यां हा गोरख भाऊकडे जा माहिती काय अजून पण नुसती पुकारले जात्यात देत नाही अशांनी पण आता खिशात घाला. शेवटच्या 2-3 कुस्त्या बाकी आहेत. तात्यांचा निरोप आहे. वैभव बेगडे आणि नारायणभाऊ बेगडे पंच म्हणणार. अशा तगड्या आणि खट कुस्त्या तळेगावला जोडलेल्या आहेत. समीर भाऊ सरोदे आणि खऱ्या अर्थानं उत्सव कमिटीची सर्व तरुण मंडळी, आविष्कार भाऊ, शुभम भाऊ, अभिषेक, अजय भाऊ, खऱ्या अर्थानं आपल्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून धन्यवाद आहे. आणि सगळी ही नव्या दमाची तरुण पिढी आहे. मी मगाशी सांगितलं, अनेक गावांमधून ज्येष्ठ मंडळी बाळतात ते हटायलाच तयार नाहीत, पण तळेगावमध्ये मी दरवर्षी सांगतो आणि यंदाही सांगतो आणि बाहेर बी सांगतो, तळेगावमध्ये सगळी ज्येष्ठ मंडळी मार्गदर्शक आहेत आणि सगळा कारभार तरुणांच्या हातात दिलाय.
या ठिकाणी वज्रवर्धन वाजे
डोळसना स्टील नारायण भाऊ बेगडे यांच्याकडून, अतुल भाऊ भोसले यांच्याकडून चालू कुस्तीला 1000 रुपयाचं बक्षीस.
कुस्ती करा अशी तरुणांची पिढी आपण तयार केलेली आहे. तरुणांच्या खांद्यावरती जबाबदारी टाकली ना पाटील साहेब, गोंधळ फार कमी होतो. हो, कारण त्यांच्याकडे नवरक्त असतंय, त्यांनाही वाटतं आम्हाला काहीतरी करायचं, आम्ही करू शकतो. पण बऱ्याच ठिकाणी गावांमध्ये वाद होण्याचं सोशल डेमोक्रॅटिक मध्ये माझं आत्ताचं स्वतःचं निरीक्षण आहे. प्रत्येकाला वाटतं, पोरालाही वाटतं बापापेक्षा मी काहीतरी चांगलं करू शकतो, बापाने वेळेत कारभार सोपवला पाहिजे, अशी परिस्थिती आहे. आणि तळेगावकरांनी ती जबाबदारी सोपवलेली आहे. त्याच्यामुळं डोळसनाथ महाराजांचा एवढा चांगला उत्सव साजरा होतोय. एकदा आपल्या तरुण कमिटीसाठी जोरदार एकदा हात वर करून टाळ्या वाजवा आणि प्रत्येकाने कुठं थांबायचं हे ठरवा.
या ठिकाणी वजीर मदन वाजे, त्याचप्रमाणे रुद्रशंकर बेगडे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक.
हो.
धन्यवाद.
आणि अशी महाराष्ट्रातली टॉपची पोरं तळेगावला लढून जात आहेत. खऱ्या अर्थानं या पैलवानांच्या रूपानं साक्षात बजरंगबली हजर आहे का? शरण शरण जी हनुमंता तुझं आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मज धावाव्या सुबटा, शूर आणि धीर स्वामी काजी सादर, तुका म्हणे रुद्रांजनीच्या सुकुमारा. एकदा सर्वांनी हात वर करायचा ना बजरंगबलीचा जय जयकार करायचा आहे. एक नाम तत्व दृढ धरी रे मना, हरीसी करुणा येईल तुझी, ते नाम सोपा रे रामकृष्ण गोविंदा. वाचेसी घातली की माणसं जय म्हणतात तर हातही वर करतात. देव नावाची भीती. हो, लाईट बंद करावं, डोळ्यात चमकतंय. हो, मी विनंती केली तुम्हाला, खाली कुस्ती चालू असताना नका लावू. देव नावाची ताकद आहे. डोळसनाथ स्टील, युनुसभाई सय्यद आणि अजय करांडे पाटील, अतुल भोसले यांच्याकडून या कुस्तीवरती 2000 रुपयाचं बक्षीस झालेलं आहे.
चालू कुस्तीवरती, चालू कुस्तीसाठी बळीराम गायकवाड यांच्याकडून 500 रुपये, त्याचप्रमाणे उत्सव समितीचे माजी अध्यक्ष 500 रुपये.
धन्यवाद.
चला,
उत्सव कमिटीचे खजिनदार शुभम भाऊ लांडे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस आहे.
यानंतरची पुढची कुस्ती लावण्यासाठी पंच म्हणून काम पाहण्यासाठी बाळाभाऊ भेगडे, त्याचप्रमाणे बाळतात्या भेगडे यांनी आखाड्यात यायचे.
या ठिकाणी उत्सव समितीचे माजी अध्यक्ष संभाबा बेगडे, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष शांताराम बापू टकले यांच्या वतीने 500 रुपयाचे पारितोषिक. धन्यवाद.
आणि या डोळसनाथ महाराजांचं एवढं वैशिष्ट्य आहे, जेवढे जेवढे इथं कुस्त्या करून गेले ते फार मोठे पैलवान झाले. स्टार्ट फ्रॉम हिरामन बनकर महाराष्ट्र केसरी, त्यांच्यापासूनचे आतापर्यंत जेवढे पैलवान या मातीत लढून गेलेत तेवढे पैलवान मोठेच झालेले आहेत. हा या मातीचा गुणधर्म आहे. शूरांची वीरांची भूमी आहे तळेगाव भूमी. अशा या शूरांच्या वीरांच्या भूमीमध्ये आज मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे. शबास सतपाल, शबास प्रशांत. पटाला हुल देण्याचा प्रयत्न सतपाल सोनटक्केचा. प्रशांत जगताप शबास. ओ आक्रमक होतोय सतपाल, काही घडू शकता.
गावकीच्या इनामा व्यतिरिक्त 18,000 रुपये बक्षीस जमा झालेलं आहे. टाळ्या करा जरा देणगीदारांसाठी. सुनील बाबूला अजून 19,000 देण्याची दानत असावी लागते, नाहीतर एका रात्रीमध्ये उधळून दुसऱ्या दिवशी पापाचं धनी होणारी काही कमी नाही.
1000 अजून येतो. काकडे,
हो बाळाभाऊ, मी नगर जिल्ह्यातला, श्रीगोंदा तालुक्यातला, खाल्ल्या कोपऱ्यात गेला ना सुनील भाऊ, MH 12च्या कितीतरी गाड्या जामखेडला मी स्वतः बघितल्यात मैदानला गेल्यानंतर.
मितुल काकडे व गायकवाड यांच्या वतीने 500-500 रुपये.
ते पाप घरी घेऊन येण्यापेक्षा हे पुण्य कमवा. टाळ्या करा. अरे बाप रे बाप, केले तुकारी झाले माका. सतपाल सोनटक्के विजय झाला. टाळ्या पाहिजे होत्या पुन्हा एकदा.